नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या या लाडक्या आमदारांची होणार मंत्रिमंडळात एंट्री, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आमदार निवासस्थानातील बनियान टॉवेलवरती कॅन्टीन चालकाला केलेल्या मारहाण, विधानसभेच्या लॉबीतील आव्हाड पडळकर समर्थकांमधील हाणामारी, कृषी मंत्र्यांची रम्मी खेळतानाचे सोशल मीडियावर व्हायरल झालेले व्हिडिओ, एका पाठोपाठ एक वादग्रस्त विधान यामुळे महायुती सरकारचं चांगलंच बॅकफुटवर गेले आहेत. याच पार्श्वभूमीवर सरकारमध्ये मोठे फेरबदल होणार असून वादग्रस्त मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील एका आमदारानं मंत्रिपदाची इच्छा बोलून दाखवली आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी शुक्रवारी मंत्रिपदाची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी यावेळी आपल्याला आरोग्य विभागाचं मंत्री म्हणून काम करण्यास आवडेल असं म्हटलं आहे. बांगर म्हणाले की छोटा कार्यकर्ता असल्यामुळे मंत्रिमंडळामध्ये कोणते फेरबदल होणार आहेत याची मला माहिती नाही, पण जर पक्षाने जबाबदारी दिली तर मंत्रिपद कुणाला नको असं मीही आमदार म्हणून काम करतो. आमदार कशा पद्धतीने काम करतो हे तुम्ही दाखवा, परंतु मंत्री झाल्यानंतर मंत्री कसा असावा हे महाराष्ट्रातील जनतेला आम्ही दाखवून देऊ असं आमदार संतोष बांगरांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळी शिवसेना आमदार संतोष बांगर यांनी मंत्रिपदाची इच्छा व्यक्त केली. आपल्याला जर मंत्रिपदाची जबाबदारी दिली तर आरोग्य विभागाचं काम करण्याची संधी द्यावी, ते काम करायला मला आवडेल असंही त्यांनी बोलून दाखवलं. महायुती सरकारमध्ये सध्या आरोग्य खाते हे शिवसेनेकडे असून प्रकाश आबिटकर हे त्या खात्याचे मंत्री आहेत. बांगर यांनी यावेळी शिवसैनिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एनी टाइम तयार असताना त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी शिंदे साहेबांचा आदेश जर आखोपर असतो, निवडणुकीच्या रणशिंग फुंकलेले असून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका शिवसेनेचा भगवा ध्वजा आम्ही फडकवणार आहोत असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. यंदाही श्रावण महिन्यानिमित्त चार ऑगस्ट रोजी आमदार बांगर यांची कावड यात्रा निघणार आहे. याबाबत बांगर म्हणाले की दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे या कावड यात्रेला संबोधित करण्यासाठी येणार आहेत अशी माहिती बांगर यांनी दिली. माणिकराव कोकाटे यांनी रम्मी वगैरे काही खेळलेले नाहीत, तो व्हिडिओ क्रॉप केलेला असल्याचं विधान करत आमदार बांगर यांनी नवा दाव्याला तोंड फोडलं आहे. ते म्हणाले की सध्या क्रॉप करून काहीही करत आहेत, तुम्हाला संतोष बांगरांचं मुंडकं तोंड लावत आहेत, आम्हाला तुमचं आम्हाला तुमचं मुंडकं लावत आहेत, त्याकडे कोणीही लक्ष देऊ नये. कोकाटे हे सगळ्यात चांगले मंत्री असून त्यांचं काम चांगल्या पद्धतीने सुरू असल्याचा दावाही संतोष बांगर यांनी यावेळेस केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.